नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे देवेंद्र फडणवीस आणि बांगलादेशातील हिंदू. मित्र, माझ्यासमोरचा मुख्य प्रश्न आज असा आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला 100 वर्ष पूर्ण होत आहेत आणि अशा वेळी भारतातल्या राजकीय संस्थांवर संघाच्या विचाराचा किती प्रभाव आहे, संघाला किती आदर दिला जातो. माझ्या डोक्यात असा विचार येण्याचं कारण संघाचे सरकार्यवाह दत्ताजी होसबाळे यांच्या पत्रकामध्ये, ताज्या पत्रकामध्ये बांगलादेशातील हिंदूंवर जे अत्याचार होत आहेत त्याचं परिमार्जन लवकरात लवकर व्हायला हवंय, ते अत्याचार दूर व्हायला हवेत अशी हाक त्यांनी दिलेली आहे. याची दखल भारत सरकार कसं घेणार आहे? बांगलादेशामध्ये प्रचंड अंतर्गत परिस्थितीत अंधाधुंदी आहे, कोणाचा कोणाला पायपोस नाही. आत्ता तिथे जे पंतप्रधान आहेत, नोबेल पारितोषिक विजेते अर्थतज्ज्ञ, ते काळजीवाहू आहेत आणि बांगलादेशच्या भूतपूर्व पंतप्रधान शेख हसीना यांना बांगलादेशातून पळून भारताकडे आश्रयासाठी यावं लागलं आहे. बांगलादेशाचं काही बिघडलं की ते त्याचा राग तेथील हिंदूंवर काढतात, हिंदूंची विटंबना करतात, हिंदूंची जाळपोळ करतात, लुटालूट करतात आणि मंदिरांवर हल्ला करतात, मूर्तींची मोडतोड करतात आणि त्यांना कोणी वाली नाही आहे असं जगाला दिसतं. याचं कारण 1950चा जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानचे पंतप्रधान लियाकत अली खान यांच्यातला संधी आहे की दोघांनीही एकमेकाच्या देशातल्या अल्पसंख्याकांचा विचार, दुसऱ्या देशातल्या अल्पसंख्याकांचा विचार करायचा नाही. ते त्या देशाचे नागरिक आहेत, तो देश त्याची काळजी घेईल. त्यामुळे पाकिस्तानातल्या हिंदूंवर अत्याचार झाले तर भारत सरकार तटस्थपणे त्याकडे बघतं. ही सवय आहे, ती नेहरूंनी लावलेली सवय आहे. म्हणजे लियाकत अली खान हा संधी करायला आले तेव्हा अंतर्गत सुरक्षिततेसाठी नेहरूंनी सावरकरांना अटक केलं होतं आणि बेळगावच्या जवळ तिकडे लांब कुठेतरी नेऊन ठेवलं होतं.
तर ती सवय असल्यामुळे बांगलादेशातील हिंदूंना कोणी वाली नाही असं तिथल्या सरकारला वाटतं आणि ते काही करतात. आत्ता दत्ताजी होसबाळे यांनी जे आवाहन केलेलं आहे की या हिंदूंना संरक्षण द्या, त्यांना अभय द्या, याचा परिणाम भारत सरकारवर कसा होतो ते आता लवकरच आपल्याला दिसेल. एक तर बांगलादेशला सडेतोड उत्तर देण्यासाठी बांगलादेशातले जे घुसखोर भारतात आहेत त्या प्रत्येकाला परत पाठवायला लागेल. बांगलादेशाची कान उघडणी करायची आहे, बांगलादेशच्या पाठीत चार दणके घालायचे, हे काम सैन्याला सुद्धा करता येईल, त्याला तुम्ही आक्रमण म्हणू शकता. जर आम्ही बांगलादेश निर्माण केला आहे तर बांगलादेशचे कान उपटण्याचा अधिकार आम्हाला आहे असं मोदी आणि अमित शहा आणि राजनाथ सिंग आणि या सगळ्यांच्या केंद्र सरकारनं बांगलादेशला दाखवून दिलं पाहिजे. हिंदू हे निराश्रित नाही आहेत, हिंदू हे त्यांना कोणी वाली नाही जगात. निराश्रित शब्द किती बरोबर आहे तो बघायला पाहिजे, पण हिंदूंना जगात कोणी काही कसं करावं हे यापुढे मोदी सरकार ऐकून घेणार नाही. जगातल्या प्रत्येक हिंदूला आम्ही संरक्षण देऊ हे आता आपल्या कृतीनं भारत सरकारला दाखवावं लागणार आहे. त्या दृष्टीनं मी म्हटलं की संघविचार किती प्रभावी ठरतो ते आता बघायचं आहे. दुसरं उदाहरण महाराष्ट्रातलं आहे. महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका झाल्या, अभूतपूर्व यश मिळालं. 288 पैकी 230च्या वर जागा महायुतीला मिळाल्या. त्यात देवेंद्र फडणवीस यांचा सिंहाचा वाटा आहे. भाजप सगळ्यात मोठा पक्ष ठरला. 23ला परिणाम घोषित झाले, 23 नोव्हेंबर. आणि आता डिसेंबर उजाडला तरी अजून मुख्यमंत्री कोण हे ठरत नाही. हे काही चांगली गोष्ट नाही. देवेंद्र फडणवीस यांचा यशात जर सिंहाचा वाटा असेल आणि जर अजित पवारांनी पूर्णपणे पाठिंबा त्यांच्या पक्षाचा म्हणून दिला असेल आणि एकनाथ शिंदे जर म्हणत असतील की भाजप श्रेष्ठी जो घेतील तो निर्णय मला मान्य आहे, तर मग उशीर का होतोय? तुम्हाला विकसित भारत हे ध्येय साध्य करायचं असेल तर एक दिवससुद्धा तुम्हाला फुकट घालवता येणार नाही, शासनाला विश्रांती घेता येणार नाही.
काय आहे याच्यामध्ये पहा, संघ विचार कुठे आला? संघाला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हायला हवेत आणि ते अतिशय योग्य आहे. त्यात कुठेही जातीवाद नाही, कुठेही आपला तुपला हा विचार नाही. न्यायभावनेतून देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होणं हे संयुक्तिक आहे. तरीसुद्धा पहा, याच्यामध्ये शरद पवार प्रवृत्ती जी महाराष्ट्रात आहे, गेली 60 वर्ष काम करते, ती पुन्हा अजून ती संपलेली नाही, ती डोकं वर काढणारच आहे. ती असं म्हणते की भाजप आम्हाला यायला नको होता, पण आता भाजप आलाय ना, ठीक आहे, पण मग देवेंद्र फडणवीस आम्हाला नको, मग भाजपचाच मुख्यमंत्री, पण मग तो दुसरा करा, मराठा जातीचा कोणीतरी करा. तर हे काय आहे जातीचं राजकारण? शाहू फुले आंबेडकर यांचा विचार तुम्ही सांगता आम्हाला शिरोधार्य आहे, मग त्यांचं नाव घेता आणि मग प्रत्येक गोष्टीत जात का बघता आणि ब्राह्मण द्वेष का बघता? कोणत्या कारणासाठी तुम्ही फडणवीसांना विरोध करता? हे शरद पवार प्रवृत्तीनं सांगायला पाहिजे ना. फडणवीस नको, आम्हाला मराठा मुख्यमंत्री चालेल, भाजपचा चालेल, पण तो मराठा पाहिजे. याच्यात संघ विचाराचा पराभव नाही का? कारण संघाने जातपात मानलेली नाही, संघाने केवळ गुणवत्ता मानलेली आहे, संघाने निष्ठा मानलेली आहे, संघाने अनुभव मानलेला आहे. मग जर भाजपचे काही लोक मराठा, त्यांनी स्वतः ज्यांची नावं पुढे येत आहेत हे भावी मुख्यमंत्री म्हणून, त्यांनी स्वतःहून सांगायला पाहिजे की आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहे, तिथे ब्राह्मण मराठा हा वाद आणू नका. हेच एकनाथ शिंदेनी पण सांगायला पाहिजे होतं. एकनाथ शिंदेनी विधान असं केलं, भाजप श्रेष्ठी जो निर्णय देतील तो मान्य, असं विधान करून मधल्या काळामध्ये काही दबावतंत्र तुम्ही वापरताय का, असं कोणी म्हटलं तर तुम्हाला राग येऊ नये. भाजपचा मुख्यमंत्री होणारच आहे, पण मग देवेंद्र फडणवीस नको, दुसरा कोणीतरी चालेल. हे काय आहे? म्हणून मी म्हटलं की इथे संघाचा विचार दोन्ही अर्थानं, एक म्हणजे जगातले सगळे हिंदू हे सुरक्षित पाहिजेत, इतकं भारत सरकारचं वजन देशातल्या जगातल्या राजकारणात पाहिजे की जगातल्या कुठल्याही हिंदूविषयी हात उगारण्याची हिंमत तिथल्या नागरिकांमध्ये आणि तिथल्या सरकारमध्ये होणार नाही. भारत सरकार काय म्हणेल, भारत सरकारला काय वाटेल, भारत सरकारची प्रतिक्रिया काय होईल, ही काळजी, ही धास्ती जगातल्या प्रत्येक दुसऱ्या सरकारला वाटली पाहिजे. आणि बांगलादेश तर आपला शेजारी आहे, आपलं निर्माण आहे ते, आपण निर्माण केलं आहे बांगलादेश. त्यामुळे बांगलादेशामध्ये एकाही हिंदूच्या केसाला धक्का लागता कामा नये, तो भारत सरकारचा पराभव आहे.
त्या दृष्टीनं दत्ताजी होसबाळे यांनी व्यक्त केलेले विचार अत्यंत योग्य आहेत की त्यांना संरक्षण देणं आवश्यक आहे. आणि त्या दृष्टीनं महाराष्ट्र तुम्हाला जर मोठा करायचा असेल तर जातपातीचं राजकारण हे आता विसरा. आता गुणवत्ता, योग्यता, अनुभव, ज्येष्ठता आणि महाराष्ट्राला कोणाचा लाभ होणार आहे, कोणाच्या नेतृत्वाचा लाभ होणार आहे, याचा एकच विचार हा प्रधान असला पाहिजे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणं हेच योग्य आहे, कारण त्यांच्याकडे अनुभव आहे, अभ्यास आहे, विद्वत्ता आहे, न्यायभावना आहे, उच्च नीच भाव त्यांच्याकडे नाही, ते जातीचं राजकारण कधी करत नाहीत, त्यामुळे त्यांच्या हातात महाराष्ट्र सुरक्षित आहे असं जर संघाला वाटतं तर मग भाजपमधल्या काही लोकांना तसं का वाटत नाही? त्यांच्यावर संघाच्या विचाराचा प्रभाव नाही आहे का? संघाची ही कसोटी लागणार आहे राजकारणात. त्या दृष्टीनं हे दोन प्रसंग, बांगलादेशातल्या हिंदूंचे होणारे हाल आणि देवेंद्र फडणवीसांचे सुद्धा, देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा ते का नको आहेत? ते केवळ ब्राह्मण आहेत म्हणून नको आहेत, तर ते हिंदुत्वाचे कट्टर पुरस्कर्ते आहेत आणि हिंदुत्वाच्या विषयात त्यांच्यामध्ये काही आपल्याला गडबड करता येणार नाही. हे शरद पवार प्रवृत्तीला याची खात्री आहे की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले म्हणजे तिथे मग आपल्याला मंत्रालयात प्रवेशसुद्धा करता येणार नाही. इतका कडेकोट बंदोबस्त केवळ हा एक माणूस करू शकतो. ही शरद पवार प्रवृत्ती एलिमेंट यांना खात्री असल्यामुळे देवेंद्र फडणवीस नको, यासाठी हे राजकारण लांबते आणि दिरंगाई होते. तुम्ही जर म्हणता ना 5ला शपथविधी होणार आहे आणि देवेंद्र फडणवीसांना कोणाचा विरोध नाही, मग का विलंब का होतोय? मग लोकांना सुद्धा प्रश्न पडलाय ना. अभूतपूर्व यश मिळालं, आत्तापर्यंत तुम्ही काम करायला सुरुवात तुमची व्हायला हवी होती, कामाची सुरुवात, कारण प्रचंड काम तुमचं बाकी आहे. सर्वसामान्य माणसाला सुख द्यायचं आहे, न्याय द्यायचा आहे. केवळ योजना आखून नाही होणार आणि केवळ अनुदान देऊन नाही होणार, केवळ लाडकी बहीण म्हणून नाही होणार. आता तुम्हाला प्रत्यक्ष काम करावं लागेल. ते काम करताना हा ब्राह्मण आहे का मराठा आहे हा विचार सोडून द्या. तो हिंदुत्वनिष्ठ आहे, तो भारतनिष्ठ आहे, तो भारताचा नागरिक आहे आणि तो योग्य आहे की नाही एवढाच विचार करा. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.